श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत, हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण देवांची पूजा करत असतो, सेवा करत असतो, पण देवांची पूजा करून सुद्धा, रोज देवांची पूजा करून सुद्धा आपल्याला त्या सेवेचं, त्या पूजेचं फळ का मिळत नाही? तर आपल्या हातून अशा छोट छोट्या काही नकळत कळत चुका होत असतात. या चुकांमुळे आपण केलेल्या देवपूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. तर आपल्याकडून अशा कोणत्या चुका होतात याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. अंघोळ म्हणजे काय? तर अंघोळ म्हणजे शरीर शुद्धीकरण. आपल्याला जसं आपण रोज अंघोळ करत असतो, आपलं शरीर शुद्धीकरण करत करत असतो, तसंच आपल्या ज्या देवघरामध्ये आपण देव ठेवलेले असतात त्यांना सुद्धा आपल्याला रोज अंघोळ घालायची असती. ज्या त्या वारी त्यांना अभिषेक करायचा असतो. बघा, अंघोळ घालत असताना आपण जेव्हा आपल्या देवांना अंघोळ घालत असतो तेव्हा आपण देवघरातले देव काढत असतो आणि ते जमिनीवर ठेवत असतो. तर पहिली ही चूक आहे की आपण आपले देव जमिनीवर ठेवत असतो. तुम्हाला एक कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावरच तुम्हाला हे देव ठेवायचे आहेत. खाली देव जमिनीवर अजिबात ठेवायचे नाहीत. आता बघा, आपण काय करतो, सगळ्या देवांना एकत्र काढत असतो आणि एका गंगाळ्यामध्ये आपण ठेवत असतो. त्या गंगाळ्यामध्ये ठेवल्यानंतर आपण त्यांना एकत्र देवांना पाणी घालत असतो. त्याच त्याच पाण्याने आपण त्या देवांना आंघोळ घालत असतो. म्हणजे बघा, तुमच्याकडे तामण असेल, गंगाळा असेल, तुम्ही त्याच्यामध्ये देव काढता, त्याच्यावर त्या देवांवर, सगळ्या देवांवर तुम्ही पाणी ओतता. पण जेव्हा पाणी ओतत असता तेव्हा त्या पाण्याचे शिंतोडे हे दुसऱ्या देवावर उडले जाते. बघा, म्हणजे उष्ट पाणी ह्या दुसऱ्या देवाला लागलं जातं. आपण घरामध्ये आंघोळ करत असतो, पण आपण एकमेकांचं पाणी वापरतो का? सगळ्या जणांना आपण एकच बादली पाणी तापवत असतो का? तर आपण वेगवेगळ्या जणांना वेगवेगळ्या बादल्यांनी पाणी तापवत असतो आणि आंघोळ करत असतो. तसंच आपल्या देवांचं सुद्धा आहे. प्रत्येक देवाला वेगवेगळी ही आंघोळ घातली पाहिजे. बघा, तुम्ही जर अशी चूक करत असाल तर त्याच्यामुळे तुम्हाला, तुम्ही जरी रोज देवपूजा केली, रोज देवांना आंघोळ घातली तरी त्या सेवेचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे बघा, काही जण काय करतात, एका तांब्यामध्ये पाणी घेतात आणि त्या तांब्यामध्ये देव बुडवतात, परत त्यांना त्या देवांना काढतात, दुसरा देव घेतात, परत त्याच पाण्यामध्ये तो देव बुडवला जातो. ही चूक आपल्याला करायची नाही, ही महत्त्वाची चूक आहे आणि ही चूक आपल्याला करायची नाही. तर आता देवपूजा नक्की कशी करायची, तर बघा, पहिल्यांदा आपल्याला आपले देव देवघरातले काढून एका कपड्यावर ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमचं देवघर पूर्ण स्वच्छ करायचं आहे. तुम्हाला रोज नवीन कपडा असतो, तो कपडा देव जिथं तुम्ही देवघरात देव ठेवणार आहात त्या देवांखाली तुम्हाला रोज एक नवीन कपडा ठेवायचा आहे. जर तुम्हाला रोज शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा तुम्हाला तो कपडा बदलायचा आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला पहिल्यांदा बघा, आपण सेवा करत असतो, आपण देवपूजा करत असतो, पण कोणतीही सेवा करत असताना, पूजा पाठ करत असताना पहिलं अग्नी पेटवायचा असतो, म्हणजे आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. त्यासाठी तुम्ही जेव्हा देवपूजा करता त्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक अगरबत्ती, थोडीशी धूप तुम्हाला लावून घ्यायची आहे. आता बघा, जर तुमच्याकडे फोटो फ्रेम असतील, मूर्ती असतील, फोटो फ्रेम असतील, तर त्यातलं पहिल्यांदा तुम्हाला तुमचे जी फोटो फ्रेम आहेत ते फोटो फ्रेम पुसून घ्यायचे आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे. मळलेलं, खराब झालेलं, डाग पडलेलं असं कापड आपल्याला आपल्या देवांना अंग पुसण्यासाठी घ्यायचं नाही. आपण छानसा टॉवेल वापरत असतो, तसंच आपल्या देवांना सुद्धा एक छानसा टॉवेल घ्या, छोटासा असतो तसा, किंवा एक छानसं कपडा घ्या आणि त्या कपड्यानी, त्या टॉवेलनी तुम्ही तुमच्या देवांना पुसा. आता जेव्हा आपण फोटो फ्रेम पुसणार आहोत तेव्हा त्या जो तुम्ही टॉवेल घेणार आहात त्याचा छोटासा एक कोपरा ओला करा आणि त्या ओल्या कोपऱ्यानी तुम्ही तुमची फोटो फ्रेम पुसून घ्या. त्यामुळे बघा, आता ते झाल्यानंतर आपण जेव्हा देवांना पाणी घेत असतो तर ते पाणी थोडंसं कोमट असावं, जास्तही थंड नसावं, जास्तही गरम नसावं, थोडंसं कोमट पाणी असावं. आता तुम्हाला काय करायचं आहे, एका ताटलीमध्ये संपूर्ण देव किंवा एखाद्या कपडावर ते देव तुम्हाला काढून घ्यायचं आहेत आणि तुमच्याकडे ताम्हण असेल, घंगाळा असेल तर बघा, तुम्हाला हातात देव, एक एक देव हातात घेऊन त्याच्यावर उजव्या हाताने, डाव्या हातात तुम्हाला देव घ्यायचा आहे आणि उजव्या हाताने त्या देवावर तुम्हाला पाणी ओतायचं आहे आणि त्याचं शुद्धीकरण, देवांचं शुद्धीकरण करायचं आहे. आणि जर तुम्हाला असं जमत नसेल तर मग तुम्ही ताम्हणामध्ये एक छोटासा पाट बघा बाजारात मिळून जातो, तो पाट घ्या. त्या छोट्याशा पाटावर तुम्हाला तो देव ठेवायचा आहे आणि जर पाट नसेल तर तुमच्या घरामध्ये वाटी असेल, पेला असेल, तो वाटी पेला त्या तामणात उलटा घा उलटा ठेवा आणि उलटा ठेवल्यानंतर त्याच्यावर तुम्ही देव ठेवू शकता आणि उजव्या हाताने तुम्हाला तांब्याने त्या देवांना अंघोळ घालायची आहे, म्हणजेच काय पाणी ओतायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला देवांना अंघोळ घालायची आहे आणि हे घातल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कापडाने, स्वच्छ टॉवेलने तो एक एक देव पुसून घ्यायचा आहे. त्यांची ज्या ठिकाणी त्यांची जागा आहे देवघरामध्ये त्या ठिकाणी ते देव तुम्हाला ठेवायचे आहेत. आता हे देव जेव्हा तुम्ही देवांना आंघोळ घालता आणि जे आंघोळीचं पाणी असतं तर हे पाणी बरेच जण तुळशीला घालत असतात, तर ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी चूक आहे. कारण तू आपण देवांना आंघोळ घातलेलं पाणी हे आपल्याला तुळशी मातेला अजिबात घालायचं नाही, कारण तुळशी माता ही विष्णूंना खूप प्रिय आहे आणि या विष्णूंना प्रिय असणाऱ्या या तुळशीला आपण देवांना आंघोळ घातलेलं पाणी हे घालायचं नसतं. त्यामुळे तुम्ही बाकीच्या झाडांना, कोणत्याही झाडांना हे पाणी घालू शकता, फक्त तुळस जी तुळस माता आहे त्या तुळस मातेला तुम्हाला हे देवांना अंघोळ घातलेलं पाणी अजिबात घालायचं नाही. ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी चूक आहे, ज्या ज्या बऱ्याच घरांमध्ये ही चूक घडत असते. तर ही चूक घडून देऊ नका. पूजेचे जे नियम आहेत ते नियम पाळा. बघा, जसा उन्हाळ्यात ऊन पडतं, पावसाळ्यात पाऊस पडतो आणि हिवाळ्यात थंडी पडती, ह्या जे या निसर्गाचे जे काही नियम आहेत तसंच पूजापाठाचे देखील काही नियम आहेत. आणि जर हे नियम तुम्ही जाणून करून घेतले किंवा उमजून घेतले तरच तुम्हाला त्या सेवेचं किंवा त्या पूजेचं फळ मिळणार आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.